नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC guru या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक स्पेशल व्हिडिओ जो आहे पोलीस उपनिरीक्षक 2016 साली महाराष्ट्र राज्यात दुसरे आलेले श्री उदय विष्णू पाटील यांचे मार्गदर्शन. तत्पूर्वी जर आपण आमचं चॅनल म्हणजे MPSC guru subscribe केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करून आमच्या लेटेस्ट व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवा. तर वेळ न दवडता आपण सुरू करूया श्री उदय पाटील यांचं विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन. त्यांनी कसा अभ्यास केला या थोडक्यात सांगणार आहे. तर मग चला सुरू करूया.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव उदय विष्णू पाटील, मी कोल्हापूरचा आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे 2016 साली घेण्यात आलेल्या PSI या परीक्षेमध्ये मी राज्यातून दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झालो. सध्या पडलेल्या PSI STI assistant या ॲडबद्दल मी तुम्हाला तुमच्याशी संपर्क साधत आहे. त्यासाठी मी ज्या चुका केल्या त्या तुम्ही करू नयेत अशीच माझी इच्छा आहे. आणि मला ज्या गोष्टी फायद्याच्या झाल्या या गोष्टी सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. मित्रांनो, सुरुवातीला तर असं सांगेन की प्रामाणिक प्रयत्नाला यश हे नक्की मिळतं. त्यामुळे तुमचा प्रयत्न जर प्रामाणिक असेल आणि 100% प्रयत्न असेल तर तुम्हाला यश नक्की मिळेल. यासाठी कोणत्या गोष्टी कराव्यात व कोणत्या गोष्टी करू नयेत याचे थोडक्यात वर्णन मी करेन. ज्या गोष्टी मला फायद्याच्या झाल्या याचे वर्णन करेन. मित्रांनो, आपल्याला जर पोस्ट मिळवायची असेल, चांगल्या अधिकारी बनायचं असेल तर सुरुवातीला कोणत्याही गोष्टींचा त्याग करावा लागेल. त्या त्यागामध्ये सगळ्यात महत्त्वाचा त्याग करावा लागेल तो मोबाईलचा. सध्याचं युग हे इंटरनेटचं युग आहे, ही गोष्ट मान्य आहे. मात्र आपला जास्त वेळ इंटरनेटच्या माध्यमातून आपला जास्त वेळ चॅटिंग, मेसेज, व्हॉट्सअप यामध्येच जातो. हे या गोष्टींना सगळ्यात पहिल्यांदा अवॉइड करा. आणि या गोष्टी या कायमस्वरूपी अवॉइड करायच्या नाही आहेत, ठराविक काळासाठी ज्या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर आपला जास्तीत जास्त वेळ बेंचवर बसून अभ्यासात गेला कसा जाईल याकडे लक्ष द्या. त्यानंतर या गोष्टी झाल्या न करण्यासारख्या. आता ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या सांगेन. लिमिटेड पुस्तके वापरा, थोडीच पुस्तके वापरा, मात्र त्यांचा परफेक्ट अभ्यास करा. एका विषयाची 10 पुस्तके वाचण्यापेक्षा एकच पुस्तक असे वाचा की त्यावरून आपल्याला 10 पुस्तकांचा संदर्भ सुद्धा लावता येईल. परत आपल्या स्वतःच्या शॉर्ट नोट्स बनण्याची तयारी, शॉर्ट नोट्स बनवा, त्याचंही रिपिटेशन ठेवा वाचण्यामध्ये. मेन्सचा अभ्यास करताना, PSIच्या बाबतीत मेन्सचा अभ्यास करताना कलमांकडे जास्त फोकस करू नका. कलमाचे ठराविकच प्रश्न असतात. जास्तीत जास्त फोकस हा आपल्या नॉलेजवरती करा, कारण नॉलेज बेस्ड क्वेश्चन कायद्यामध्ये भरपूर प्रमाणात विचारले जातात. या गोष्टी जर केला तर तुम्हाला नक्कीच यशस्वी व्हाल. तुमच्या भावी वाटचालीस शुभेच्छा. जय हिंद.